धरावी आवडी करावे ताकडे परमात्मा. काय कर? संतांच्या सहवासात जा, संतांच्या सहवासात जा म्हणजे बरोबर तुला परमार्थाचा मार्ग दाखवतील. कोणत्याही भावनेने गेलास तरी चालेल, पण त्यांच्याकडे जा. आपल्याला महर्षी वाल्मिकांचं उदाहरण माहित आहे. वाल्याचा वाल्मिक झाला असं आपण म्हणतो. कोण होते? वाटमारी करणारा माणूस. नारद मुनी तिकडून आले, त्यांना पकडलं, तुझ्यापाशी काही दे का? ते म्हणे माझ्यावर काहीच नाही. पण पाप कशाला करतो बाबा? संत आहेत ना नारद मुनी, आपल्यावर काही ना काही उपकार होतो, काही ना काही मार्ग दिसतो. मार्ग काय दाखवला? कशाला पाप करतो? ह्या पापामध्ये तुझी बायको माय बाप सहभागी आहेत का लेकरबाळ? हो बिलकुल पाप अर्ध वाटून घेणार, कारण की त्यांना खाऊ पिऊ घालतो. जर विचारून ये ते मला पळून जाशील. झाडाला बांधून ठेवलं नारद मुला, झाडाला बांधून ठेवलं आणि घरी जाऊन बायकोला विचारलं की एवढे माणसं मारले त्या पापात सहभागी आहेत? बायको नाही, तुझं काम आहे नवरा मुलीचं बघणं, मला काय करायचं पापन पुण्याचा? माईला विचारलं बापाला, ते म्हणे लहानाचं मोठं आम्ही तुम्हाला केलं, तुला केलं, तर आम्ही विचारलं नाही पाप पुण्य, आता कशाला विचारतो? म्हातारपणी तू सांभाळा मला, लेकर माझे मोठे झाले तर बघू तुमचं तुम्ही पाप पुण्य बघा. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, कोणाच्या वाल्याच्या, हे कोणीच कोणाचं नाही, कोणी ना कोणाचे का देवा वेणा मना नारायण सद्बुद्धीना, जगात कोणीच कोणाचं नाही. मग ते आले नारदांचे पाय धरले, काय झालं? वाल्याचा महर्षी वाल्मिक झाले, रामायण लिहून ठेवलं. एवढा मोठा बदल झाला. एवढे तर पापी आम्ही नाही ना, एवढे तर वाटमारी करणारे आम्ही नाही ना, मग का संत सहवासात येत नाही? आता संत सहवासात आली बरं का मंडळी भरपूर इथे. आता अर्ध्या तासात काय झालं, मी बोट नाही करत, क्षमा असावी. इथं बायका बसल्या होत्या, दोन तीन बायका उशीर आल्या, त्यांनी बसू दिलं नाही मध्ये, असे कोपरे काढ, पुढे जा, तिकडे जा, तिकडे जा, काढलं बाजू. कुणाला जागा ठेवली हो? संत हात ना कीर्तन त्यांनी कुणाला जागा ठेवली? जागा ठेवली त्यांनी माईला, बहिणीला, वहिनीला, मामीला, काकीला, चुलतीला, पुतणीला, बरोबर आहे ना? त्यांच्यासाठी. हे अनोळखी लोक होता मला. तुमच्या काड्या कोण करतं हो? काड्या कोण करतं? तुमच्या लावाल्या कोण करतं? बघा महाराज म्हणतात ज्यांना जागा ठेवली त्यांना त्यांना जागा ठेवायची. या रे या रे, सगळं कळतं तुम्हाला, आहे का नाही? नाही ना बाबा. अरे संत आहेत ना, संत समागमे धरावडी. आणि सगळे संत होता आम्ही. संत म्हणजे काय असतं? जो सत्यानं वागतो, सत्सद बुद्धीनं वागतो, सत्सद बुद्धीनं वागतो, त्याचं नाव आहे संत. सजन कसाया विको लागे मास माया सावत्या. सजन नावाच्या खाटकाला मास विकू लागला भगवंत. केवळ बाहेर संत होत नाही, कपडाला गंध.